हाय फ्रेंड्स, आज आपण वस्तुमानाचे मापन हा घटक अभ्यासणार आहोत. आता वस्तुमान मोजण्यासाठी काही प्रमाण आहे, ते प्रमाण आज आपण पाहणार आहोत. आता हे काय आहे? बरोबर, हा आहे इलेक्ट्रॉनिक काटा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वजन काटा. हा कुठं पाहायला मिळतो आपल्याला? हा शक्यतो आपण किराणा दुकानामध्ये पाहतो. आणि याचा उपयोग काय होतो, तर वस्तू मोजण्यासाठी आपण ह्या इलेक्ट्रॉनिक काट्याचा वापर करतो. आता पहा, एक किलोग्रॅम म्हणजे किती? तर एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. आता एक किलोग्रॅम आपण गूळ मोजणार आहोत. किराणा दुकानातून एक किलोग्रॅमचा आपण गूळ मोजणार आहोत. आता तो या वजन काट्यावर ठेवला. आता मग तो किती आहे? तर हा एक किलो आहे. एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम आहे. मग तिथं आपल्याला अशा पद्धतीने खाली अंक दिसतात, एक पॉईंट शून्य शून्य शून्य. आता एक पॉईंट म्हणजे एक दशांश चिन्ह, एक दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जे शून्य असतात, म्हणजे जे दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूकडच्या ज्या संख्या असतात त्या ग्रॅम असतात, ग्रॅम असतात. आणि दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूकडचे संख्या किंवा अंक असतात ते किलोग्रॅम असतं. हे एकदा तुम्ही लक्षात घेणे. म्हणजे हा गूळ आहे एक किलोचा आणि एक किलो म्हणजेच एक हजार ग्रॅम हा गूळ आहे. त्यानंतर अर्धा किलोग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजेच पाचशे ग्रॅम. आता आपण पुन्हा गूळ मोजून घेऊया. आता हा गूळ आपण मोजला तर तो भरला पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलोग्रॅम. हे पहा इथं आता शून्य दशांश चिन्ह पाचशे, दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूकडचे जे संख्या आहे, जे अंक आहे, जे डिजिट आहे ते सर्व ग्रॅममध्ये असतात. आणि इथं पॉईंट पाचशे म्हणजे दशांश चिन्ह पाचशे म्हणजे हा गूळ आहे पाचशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो. हा गूळ आहे अर्धा किलोग्रॅम. ओके, आता पाव किलोग्रॅम, पाव किलोग्रॅम म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम. आता पाव किलोलाच आपण पावशेर देखील म्हणतात. बऱ्याच ठिकाणी किंवा बोली भाषेमध्ये आपण पाव किलोग्रॅमला पावशेर म्हणतो. आपण दुकानात गेल्यानंतर पावशेर साखर द्या, पावशेर गूळ द्या, पावशेर डाळ द्या असंही बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. म्हणजेच हे पावशेर म्हणजेच पाव किलोग्रॅम आणि पाव किलोग्रॅम म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम. आता आपण पुन्हा गूळ मोजूया. हा आहे दोनशे पन्नास ग्रॅम गूळ.
किती आहे? दोनशे पन्नास ग्रॅम गूळ. म्हणजेच ह्या इलेक्ट्रॉनिक काट्यावर शून्य पॉईंट दोनशे पन्नास. पुन्हा दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूकडचे जे अंक आहेत ते ग्रॅममध्ये असतात, म्हणून इथं आहे शून्य पॉईंट दोनशे पन्नास ग्रॅम. म्हणजेच हा आहे पाव किलोग्रॅम गूळ, म्हणजेच हा आहे पावशेर गूळ. समजलं? त्यानंतर पाऊण किलोग्रॅम. पुन्हा आपण गूळ मोजूया. हा गूळ आहे पाऊण किलोग्रॅम म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम हा गूळ आहे आणि तो या इलेक्ट्रॉनिक काट्यावर शून्य पॉईंट सातशे पन्नास ग्रॅम अशा पद्धतीनं आपल्याला दिसतो. आपण हा काटा का घेतलेला आहे तर बऱ्याच दुकानात आता अशाच पद्धतीचे काटे वापरले जातात आणि तुम्हाला खाली अशा प्रकारचे अंक, संख्या, ग्रॅम, किलोग्रॅम हे तुम्हाला पाहायला मिळतं आणि तुम्ही ह्या गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. जे जुने काटे होते त्याच्यामध्ये ॲक्युरसी पूर्णपणे नसते आणि हा इलेक्ट्रॉनिक काट्यामध्ये अगदी अचूकता असते, चुकण्याची शक्यता शक्यतो नसते. चला आता आपण पुढे जाऊया. आता सव्वा किलोग्रॅम. आता सव्वा किलोग्रॅम म्हणजे किती? आता सव्वा किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम आणि पाव किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम अधिक दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम आणि एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम त्या वजन काट्यावर एक पॉईंट दोनशे पन्नास ग्रॅम असे आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर दीड किलोग्रॅम. दीड किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम आणि अर्धा किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम अधिक पाचशे ग्रॅम बरोबर एक हजार पाचशे ग्रॅम म्हणजेच वजन काट्यावर आपल्याला एक पॉईंट एक दशांश चिन्ह पाचशे ग्रॅम असं पाहावयास मिळेल. म्हणजेच दीड किलोग्रॅम बरोबर एक हजार पाचशे ग्रॅम. पावणे दोन किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम आणि पाऊण किलोग्रॅम. एक हजार ग्रॅम अधिक सातशे पन्नास ग्रॅम बरोबर एक हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पावणे दोन किलोग्रॅम म्हणजे एक हजार सातशे पन्नास ग्रॅम.
त्यानंतर दोन किलोग्रॅम. दोन किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅमचे दोन माप, म्हणजेच एक हजार ग्रॅम अधिक एक हजार ग्रॅम बरोबर दोन हजार ग्रॅम. म्हणून दोन किलोग्रॅम बरोबर दोन हजार ग्रॅम. त्यानंतर सव्वा दोन किलोग्रॅम. सव्वा दोन किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅमची दोन मापे आणि पाव किलोग्रॅम म्हणजेच दोन हजार ग्रॅम अधिक दोनशे पन्नास ग्रॅम बरोबर दोन हजार दोनशे पन्नास ग्रॅम. हेच आपल्याला इलेक्ट्रॉनिक काट्यावर दोन दशांश चिन्ह दोनशे पन्नास ग्रॅम असे पाहावयास मिळेल. म्हणजे सव्वा दोन किलोग्रॅम बरोबर दोन हजार दोनशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर अडीच किलोग्रॅम. अडीच किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅमची दोन मापे आणि अर्धा किलोग्रॅम बरोबर दोन हजार ग्रॅम अधिक पाचशे ग्रॅम बरोबर दोन हजार पाचशे ग्रॅम म्हणजेच अडीच किलोग्रॅम बरोबर दोन हजार पाचशे ग्रॅम. आणि हेच आपल्याला वजन काट्यावर दोन पॉईंट पाचशे ग्रॅम असे दिसेल. त्यानंतर पावणे तीन किलोग्रॅम. पावणे तीन किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅमचे दोन मापे आणि पाऊण किलो किलोग्रॅम म्हणजेच दोन हजार ग्रॅम अधिक सातशे पन्नास ग्रॅम बरोबर दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पावणे तीन किलोग्रॅम बरोबर दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम आणि हे वजन काट्यावर दोन दशांश चिन्ह सातशे पन्नास ग्रॅम असे दिसेल. त्यानंतर तीन किलोग्रॅम. तीन किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅमची तीन मापे, एक हजार ग्रॅम अधिक एक हजार ग्रॅम अधिक एक हजार ग्रॅम बरोबर तीन हजार ग्रॅम. तीन किलोग्रॅम म्हणजेच तीन हजार ग्रॅम. आणि हे आपल्याला इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर तीन दशांश चिन्ह शून्य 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 असे दिसेल. त्यानंतर पाहूया सव्वा सात किलोग्रॅम. सव्वा सात किलोग्रॅम म्हणजे सात हजार ग्रॅम अधिक दोनशे पन्नास ग्रॅम बरोबर सात हजार दोनशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर पावणे पंधरा किलोग्रॅम बरोबर चौदा हजार ग्रॅम अधिक सातशे पन्नास ग्रॅम बरोबर चौदा हजार सातशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर साडेनऊ किलोग्रॅम म्हणजेच नऊ हजार ग्रॅम अधिक पाचशे ग्रॅम बरोबर नऊ हजार पाचशे ग्रॅम. त्यानंतर बत्तीस हजार ग्रॅम बरोबर बत्तीस किलोग्रॅम आणि चार हजार सातशे पन्नास ग्रॅम बरोबर चार किलोग्रॅम आणि सातशे पन्नास ग्रॅम यालाच आपण पावणे पाच किलोग्रॅम असे म्हणतो. आणि त्यानंतर बारा हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच बारा किलोग्रॅम आणि दोनशे पन्नास ग्रॅम यालाच आपण सव्वा बारा किलोग्रॅम असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे अतिशय काळजीपूर्वक लक्षात आलेलं असेल. तुम्हाला काही अडचण असेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि या पद्धतीची अनेक महत्त्वाची व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ सतत पाहत राहा. धन्यवाद.